आहे. Nanded मध्ये एकंदरीत P R P किती जागे लढवणार आहे विधानसभा?
बघा, आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या उच्च अधिकार समितीने विधानसभेच्या तेहतीस जागा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये Nanded जिल्ह्यातून बिलोली देगलूर ही विधानसभा राखीव जागा जी आहे ती लढवण्याचा निर्णय आमच्या पक्षाने घेतलेला आहे. आणि आमचे उमेदवार पक्षाचे ज्येष्ठ नेते, सामाजिक कार्यकर्ते बापूरावजी गजभारे यांच्या नावावर पक्षाने शिक्कामोर्तब केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आता महाराष्ट्रामधून राज्यसभेवर दोन सदस्य पाठवायचे आहेत. राज्यपाल नामनियुक्त बारा सदस्य आहेत. यामध्ये आमच्या पक्षाला योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व मिळावं अशा प्रकारची आमच्या पक्षाची मागणी आहे. राज्यसभेच्या राज्यपाल नियुक्त बारा जागांपैकी एक जागा किमान आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाला मिळावी, राज्यसभेची एक जागा पीपल्स रिपब्लिकन पक्षाला मिळावी आणि सत्तेमधला योग्य प्रकारचा वाटा सन्मानपूर्वक Mahayuti ने आमच्या पक्षाला द्यावा अशा प्रकारची आमची भूमिका. आमच्या पक्षाने विधानसभेच्या तेहतीस जागा लढवण्याचा निर्णय जरी घेतला असला तरी Mahayuti चे नेते एकनाथजी शिंदे यांच्यासोबत आणि Mahayuti सोबत चर्चा झाल्यानंतर कमीत कमी आमच्या पक्षाच्या वाट्याला पाच तरी जागा आल्या पाहिजेत, हा आमच्या पक्षाचा आमच्या पक्षाची भूमिका आहे. आणि मला विश्वास वाटतो की ज्या पद्धतीनं डाऊन टू अर्थ एकनाथजी शिंदे काम करतायत, अठरा अठरा तास वीस वीस तास काम करतायत, आमच्या या मागणीची दखल घेतील आणि कमीत कमी पाच जागा आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाकरता, त्याबद्दल देगलूरची आमची जागा एक आहेच, घोषितच केलेली आहे, देगलूरसहित पाच जागा आमच्या पक्षाला मिळाव्यात अशी आमची माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.